नमस्कार, आज पुन्हा आली आहे तुमची ताई एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजची तारीख आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि हे जे बाळं तुम्ही पाहताय ही बाळं तुम्हाला ओळखीची असतील. आपण सगळे म्हण- म्हणतो की ही कोंबडीची पिल्लं आहेत. अ, होच, कोंबडीची पिल्लं आहेत, पण ती रंगीबेरंगी का? तर अ, त्यांच्यावरती खूप क्रुएलिटी केली जाते. म्हणजे जन्मापासूनच ह्या लोकांवरती क्रुएलिटी करतात हे लोक. हे लोक आहेत ना, ऍक्च्युली इन्क्युबेटर ह्या मशीनमधून बाहेर आलेली पिल्लं असतात ही, आणि त्या क्षणापासून त्यांच्याबरोबर ते अत्याचार केले जातात. ते लोक लगेच ठरवतात मेल कुठली, म्हणजे गर्ल कुठला, बॉय कुठला. आणि बॉय जे असतात म्हणजे मेल कोंबडे जे असतात त्यांना लगेच साईडला काढून मशीनमध्ये क्रश करण्यासाठी दिले जातात किंवा शेतीसाठी, झाडांसाठी खत करण्यासाठी त्यांना दफनले जातात. मग ते मालक ठरवतात की हे म- मेलेले किंवा माशांना खायला घातलं जातात. ते मालक ठरवतात कोणाला काय द्यायचं. ही पहिली क्रुएलिटी होते. आणि ह्याच्यामध्ये ज्या गर्ल असतात त्यांना पुढे पाठवलं जातात आणि त्यांना इंजेक्शनद्वारे दो, जास्तीत जास्त दोन महिन्यापर्यंत जी मार्केटमध्ये पिल्लं येतात म्हणजे कोंबड्या येतात विकायला, आपण पाहतो की त्या लोकांनी गचडीने भरून ठेवलेल्या असतात, एवढ्या जाड्या असतात, बॉयलर कोंबड्या असतात, त्या जाड्या असतात, पण त्यांना मशीनद्वारे केलेल्या असतात. आणि जन्मापासून फक्त दोन महिन्यापर्यंत ते त्या दोन ते अडीच किलोपर्यंतचे त्या कोंबड्या रेडी होतात. त्याच्यानंतर ही जी पिल्लं येतात विकायला, ह्या ही पिल्लं लहान असताना त्यांना अशा कलरफुल पाण्यामध्ये एक मिनिटासाठी, दीड मिनिटासाठी बुडवून ठेवलं जातं. त्यांना पाण्याचा एक मोठा टब केला जातो, त्याच्यामध्ये कलर टाकला जातो आणि त्याच्यामध्ये ह्या लोकांना बुडवलं जातं. तेव्हा हा त्यांच्यावरती कलर चढतो आणि मग हे ल- ह्यांना मार्केटमध्ये विकायला काढलं जातं. मग काही हौशी नवशे गवशे लहान बाळांना घेऊन जात असतात. मग ती मुलं रडतात, पप्पा मला घेऊन द्या. मम्मी पप्पा पण बाळाचे हट्ट पुरवतात, कारण स्वस्त पडत, दहा रुपयाला एक किंवा पंधरा रुपयाला एक असतात. मग ते घेतात आणि मग घरी घेऊन जातात, दोन दिवस ठेवतात. मग ह्या लोकांनी पॉटी सुसू केलं की पुन्हा ते लोक कुठेतरी नेऊन त्या लोकांना सोडतात. अगदीच नाही झालं तर आम्हाला रस्त्यावर सोडलेली सुद्धा पिल्लं मिळालेली आहेत. आता मी ही रेस्क्यू केलेली पिल्लं आहेत आणि हा त्यांचा, हे दोन माझ्याकडे एकाच दिवशी आले, पिंक आणि ग्रीन. आणि हा त्यांचा सेक्रेटरी आहे. तर मी याचं नाव सेक्रेटरी ह्याच्यासाठी ठेवलं की हा त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे आणि हा पंधरा दिवसानंतर मी रेस्क्यू केला. तर हा खूप घाबरत होता, हे पण ऍक्सेप्ट करत नव्हते. मग दोन दिवसांनी ह्यांची तिघांची पण खूप छान मैत्री झाली. मग हा पाठी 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 त्यांच्या फिरतो, म्हणजे आपले मंत्र्यांच्या पाठी पीए कसे फिरतात फाईल घेऊन तसा. म्हणून मी ह्याचं नाव ठेवलं सेक्रेटरी. तर अ, मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगते की प्रत्येक प्राण्यावरती खूप अत्याचार होतात. आता सुद्धा दिल्लीला चाललेला आहे मॅटर, पण ते राजकारण आहे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. राहुल गांधींनी काढलेला जो पॉईंट आहे तो दाबण्यासाठी नरेंद्र मोदींनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि त्याच्यासाठी सफर करतात हे बेजुबान लोक. म्हणून मी हे व्हिडिओ बनवते मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचवते की कुठेतरी एक चांगली प्रेमाची भावना निर्माण होऊन जिथपर्यंत जगतील तिथपर्यंत जगतील, पण त्यांना तुम्ही जगवण्याचा प्रयत्न करा आणि आम्हाला सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हर्षला.